पुणे ग्रामीण पोलीस दलात एक खळबळजनक घटना घडली आहे. पुणे ग्रामीण पोलीस दलातील कर्मचारी पोलीस हवालदार विष्णू केमदारणे हे पहाटेपासून बेपत्ता आहेत. Indapur पोलीस ठाण्याच्या शासकीय वसाहतीतून ते बेपत्ता झाल्यात. केमदारणे यांनी लिहिलेल्या एक चिठ्ठी आता समोर आली आणि या चिठ्ठीतून त्यांनी Indapur पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्यासोबतच अन्य दोन पोलीस कर्मचाऱ्यांवर गंभीर असे आरोप केलेत. मागील दोन महिन्यांपासून पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी पोलीस हवालदार रासकर आणि पोलीस कॉन्स्टेबल सूर्यवंशी यांच्या सांगण्यावरून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप केला जातोय. तुझी नोकरी आणि आयुष्य हे उद्ध्वस्त करून टाकेन अशी भाषा वापरून जीवे मारण्याची धमकी दिल्याचं या चिठ्ठीत लिहिलेलं आहे.
माझे मिस्टर, मी सकाळी उठले सातला, त्याच्या आधीपासून घरातून घरात नाहीत. मी आठच्या नंतर रोज सकाळी क्रिकेट खेळायला जातात. आठच्या नंतर मी त्यांच्या मित्रांकडे चौकशी केली, तर मी सकाळी परत साडेआठ वाजता माझा मोबाईल बघितला, तर माझ्या मिस्टरांनी माझ्या मोबाईल एक रेकॉर्डिंग आणि एक चिठ्ठी पाठवली. त्यात पी आय साहेब, सूर्यवंशी आणि रासकर यांच्या नाव यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये चिठ्ठीमध्ये चिठ्ठीमध्ये त्यांनी लिहून ठेवलं.
कशामध्ये सांगितलं?
म्हणजे चिठ्ठी आधी त्यांनी मला मी मोबाईलवरची बघितली, परत मी घरामध्ये बघितल्यावर मला बेडच्या ड्रॉवरमध्ये चिठ्ठी सापडली. त्यात परत मी रेकॉर्डिंग ऐकलं तर पी आय साहेबांची धमकी अशी आहे की म्हणजे नाही का तुला गा गाडून टाकील, तुला काय करू. हा त्या व्यतिरिक्त तुम्ही माझ्या नवऱ्याला वैयक्तिक धमकी देत आहे का?